Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे मुंबई रेल्वेत एका बहात्तर वर्षीय वृद्ध व्यक्तीला केली मारहाण. गोमांस घेऊन जात असल्याच्या संशयावरून झाला वाद. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल, तिघांना अटक. धुळे सीएसटी एक्सप्रेसमधून मांस घेऊन जात असलेल्या एका बहात्तर वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीशी प्रवासी तरुणांनी हुज्जत घातली. गोमांस असल्याचा संशय असल्यामुळे वाद विकोपाला गेला आणि या हुल्लडबाज तरुणांनी त्या वृद्ध व्यक्तीला मारहाण केली. या संदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. अशरफ अली सय्यद हुसेन वय बहात्तर असे या व्यक्तीचे नाव असून ते चाळीस गावातील हुडको कॉलनीतील रहिवासी आहेत. ते धुळे सीएसटी एक्सप्रेसने चाळीसगावहून कल्याणला आपल्या मुलीकडे जाण्यासाठी निघाले होते. त्यांची मुलगी कोनगाव येथे राहते. पोलीस भरतीसाठी घाटकोपर पोलीस मैदानावर रिपोर्ट करण्यासाठी जाणारे काही तरुण याच वेळी या रेल्वेतून प्रवास करीत होते. त्यांना या वृद्ध व्यक्तीकडे गोमांस असल्याचा संशय आला. यावरून त्यांनी वाद घातला. त्यातच काहींनी या वृद्ध व्यक्तीला मारहाण केली. ठाणे रेल्वे पोलिसात याबाबतची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. आकाश आव्हाड, नितेश अहिरे, जयेश मोहिते अशी या तिघांची नावे आहेत. त्यांना कल्याण न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडी ठोठावण्यात आली आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.